आज बाळू मामा परिसरात आदमापूरला येऊन, म्हणजे श्री बाळूमामा देवालय आदमापूर या ठिकाणी येऊन आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि या अगोदर नरसिंहवाडी आणि त्याचबरोबर खिद्रापूरला जाऊन आलो आणि त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊन आलेलो आहोत. तर अशा या ठिकाणी येऊन पूर्ण तिन्ही ठिकाणचं दर्शन झालेलं आहे. आणि हा पूर्ण परिसर देवस्थानानं किती मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे, अतिशय जबरदस्त असा विकास या ठिकाणी बघायला मिळतो. तर हा विकास फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे ट्रस्टचं एक मोठं हॉस्पिटलसुद्धा आहे आणि दर्शन रांग वगैरे अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि मंदिराच्या आतल्या बाजूला आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही, म्हणून बाहेरच्या बाजूनं आपण हा व्हिडिओ करतो आहोत. तर अतिशय सुसज्ज असं हे देवस्थान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. तर असं दर्शन झाल्यानंतर आम्ही परत निघणार आहोत या ठिकाणावरून. मुख्य प्रवेशद्वार आणि समोरच्या बाजूनं हा जो भाग आहे तोही मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतला भाग आपल्याला दिसतोय, परंतु एवढे व्यवस्थित दिसत नाही, तरी पण ठीक आहे. तर एवढं दर्शन घेऊन आपण परत निघत आहोत.